दीर्घ श्वास घेत शौर्यला एका हाताने पुन्हा व्यवस्थित घेत त्याने अलगद तिचा हात आपल्या हातात घेतला आणि त्याच्या राकट पण उबदार हाताचा पहिल्यांदाच स्पर्श होताच ओवीच्या अंगावर शहारा आला आणि तिने आरुषचा हात घट्ट पकडला आणि सप्तपदीला सुरुवात झाली. सारीपाटाचा डाव तोच मांडलेला, खेळसुद्धा तोच होता. सगळं तेच घडत होतं, फक्त यावेळी जोडीदार वेगळे होते. शौर्यला एका हाताने उराशी कवटाळून रूद्र ओवीचा हात हातात घेऊन अग्नी प्रज्वलित झालेल्या होमाभोवती चालत होता. पहिलीसुद्धा वचनं घेऊन झालेली, ती त्याने निभावण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि आजही निभावत होता. आज तो पुन्हा नव्याने याच अग्नीभोवती सप्तपदी घेत होता, पण मनात स्वतःचं वचन बोलत होता. मी वचन देतो तुम्हाला, शौर्यला मी माझ्या नावासोबत आरुष इतकंच सगळं देण्याचा प्रयत्न करेन. मी वचन देतो तुम्हाला, माझ्या आईसारखाच मी तुमच्यासुद्धा घरच्यांचा मान ठेवीन, त्यांना कधी परखं लेखणार नाही. मी वचन देतो तुम्हाला, माझ्या घरात, माझ्या आयुष्यात आजही गौरी असली तरीसुद्धा तुमच्या अस्तित्वाला त्या घरात इजा पोहोचू देणार नाही. नवरा म्हणून मी माझ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. ओवी प्रत्येक पावलासोबत त्या अग्नीमध्ये आजपर्यंत सहन केलेला त्रास, मनस्ताप, दुःख, समाजाच्या घाणेरड्या नजरा ही जुन्या आयुष्यातील जळमट स्वाहा करण्याचा प्रयत्न करत होती. पहिल्यांदाच आईला भेटलेला आरुष तिच्यासोबतच चालत होता. त्या सप्तपदीच्या पवित्र अग्नीच्या साक्षीने आरुषकडे पाहतच त्याच्या डोक्यावर हात ठेवत तिनेही मनातच रूद्रला वचन दिलं. मी वचन देते तुम्हाला, माझ्या नशिबी दुसरेपण आलं असलं तरी मी कधीच आरुषला सावत्रपण जाणू देणार नाही. मी तुमच्या घराला, तुमच्या माणसांना, तुमच्या प्रत्येक गोष्टीला स्वीकारण्याचा प्रयत्न करेन. बायको नाही झाले तरी तुमची सखी बनून कोणत्याही परिस्थितीत तुमच्यासोबत असेन. सप्तपदी झालेली, शक्य तितकं विधिवत लग्न पुन्हा झालेलं. सगळे खुश होते. मुलींचा अर्धा घोकळा ओवीकडे पुन्हा धावला, अर्धा सेल्फी काढण्यात व्यस्त झाला. मामांनी आणि नानाने फराळाला आणलेला चिवडा प्लस लाडू पॅकेट गोतावळ्यात पाहुण्यांना वाटलं. काही जण निघालेले, काही जण तिथेच मंदिरात थंडाव्याला बसून खात होते. बाकीचे इकडे व्यस्त झाल्यावर नंदाई घाईत ब्राह्मणांजवळ गेली.
त्याच्यासोबत खूप महत्त्वाचं काहीतरी बोलली म्हणजे तिच्या चेहऱ्यावरून तर पाहणाऱ्याला तसंच वाटलं असतं. नंतर ती रूद्रकडे तशीच घाईत आली आणि त्याच्या हातात अंगठीची डबी ठेवत बोलली, "अरे रूद्र, अंगठी राहिली की घालायची?" रूद्र ती अंगठीची डबी पुन्हा नंदाईच्या हातात देत बोलला, "आता कशाला अंगठी घालू, राहू दे ठेव." नंदाई रूद्रवर हसत मान हलवत बोलली, "येडा रं येडा, तुला न्हाय तिला घाल. हौसेनं दोन दोन घेऊन आलास ना तिच्यासाठी, मग घालणार कधी?" ओवीच्या शेजारी मुली बडबड करत असल्या तरी सुद्धा नंदाईच्या बोलण्याकडे तिचं लक्ष होतं. रूद्र तिला अंगठी घालणार या विचारानेच तिला वेगळीच हुरहुर जाणवली. पहिल्यांदा कुणीतरी तिला अंगठी घालणार होतं आणि तीही तिच्या पसंतीची. रूद्रजवळ ऑप्शनच शिल्लक नव्हता. कारण समोर नंदाई होती आणि तिच्याशी बोलणं म्हणजे सगळ्यांसमोर स्वतःचा तमाशा करून घेणं. अंगठी तर तिने घालायला लावलीच असती, उलट अजून चार शब्द सगळ्यांसमोर ऐकवले असते. त्यामुळे तो शांतच राहिला. असंही प्रत्येक गोष्टीला तो हम्म, हो म्हणतच होता. तसंच आताही विचित्र वाटत असतानाही नंदाईच्या बोलण्याला हो म्हटला. आणि काहीच न बोलता हात पुढे केला. त्याच्या ठेक्यात केलेला हात बघून नंदाईला हसू आलं. तो जबरदस्तीने तिला अंगठी घालतोय हे तिला कळलं, पण कळूनसुद्धा तिने न कळल्यासारखं करत त्याच्या हातावर अंगठी ठेवली. नंदाई ओवीला उत्साहात बोलली, "ए पोरी, बिगीन हात पुढं कर." ओवीला पहिल्यांदाच तिच्या नावाऐवजी असं कोणी बोललेलं तिला थोडं विचित्र वाटलं आणि माहीत नाही का? पण नंदाईची किंचित भीती तिच्या मनात निर्माण झाली. नंदाईने सांगितल्यावर शहाण्या मुलीसारखं मान हलवत ओवीने हात पुढे केला. पुन्हा तिचा मेहंदीचा लाल ठिपका आणि हिरव्यागार बांगड्या असलेला नाजूक हात समोर आला. प्रत्येक गोष्ट बारकाईने पाहण्याची त्याची जुनी सवय. तो हात पाहताना आता नवीन गोष्ट त्याच्या लक्षात आली. तिचे बोटंसुद्धा तिच्यासारखेच खूप नाजूक आहेत. या नाजूक बोटांमध्ये अलगद अंगठी घालण्यासाठी त्याने नकळत डाव्या हाताच्या चिमटीत तिचं बोट घालून खालून अलगद पकडलं आणि सावकाश अंगठी घातली. अंगठी घालताना तिच्या बाजूच्या बोटांचा त्याला मऊसर स्पर्श झाला. त्याच्या राकट हातांना ते जाणवलं आणि वेगळंच वाटलं. तो लगेच थोडासा तिरपा उभा राहिला. अंगठी घालताना ओवीचे डोळे बंद होते.
काहीशी संकोचून तिने हात पुढे केलेला. त्याने अलगद पकडलेला बोट तिला जाणवला आणि थंड अंगठी सोबत त्याच्या बोटाचा उबदार पण हलकासा स्पर्श तिच्या बोटांना अलवार झाला. त्या स्पर्शासोबत एक हलकासा तरंग क्षणासाठी तिच्या शरीरभर गेला आणि बावरून ती सुद्धा तिरपी उभी राहिली. अंगठी घालताना नानाने फोटो काढलेला. त्या दोघांना असं उभं राहिलेलं पाहून नाना हसत गुणगुणत होता. कुछ तो हुआ है, कुछ हो रहा है. थोडे समोर बघा आणि पोज द्या. नाना बोलल्यावर रूद्र ओवीने तिरक्या नजरेने त्याच्याकडं पाहिलं पण तसूभरसुद्धा जागेवरून हलले नाहीत. पुन्हा नाना हसतच गुणगुणला. नक्कीच कुछ तो हुआ है, कुछ हो रहा है. चाणाक्ष नाना हे दोघेही त्याचं ऐकणार नाही हे ऐकून ओळखून नानाने मामाचा आश्रय घेतला आणि मामांना घेऊनच रूद्र ओवीजवळ आला. सोबत गँग होतीच. मामाच्या शब्दाखातर रूद्र ओवी थोडेसे फोटो काढायला तयार झाले. त्या दोघांनी हो म्हटलं काय आणि सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहिला. ते दोघे फक्त चेहऱ्यावर उधारीचं हसू घेऊन उभे होते. त्यांच्यासोबत आरुष, शौर्य, आत्या, मामी, मावश्या, त्यांची मुलं, सारंग, सुरेखाताई, रेश्मा सगळ्यांनी फोटो काढून घेतले. थोड्या वेळाने ती सगळी गर्दी बाजूला करत नाना मुद्दाम जोरात बोलला. आता फोटो बास झाले. ते दमलेत. बघा जरा त्यांच्याकडे. तुमच्या तुम्ही स्वतः सेल्फी काढत बसा. माझीसुद्धा मोबाईलची स्पेस भरत आलीये. आता फक्त याचे चारच फोटो काढणार मग झालं. मगापासून पुतळ्यासारखा उभा राहिलेला रूद्रला नानाचा राग आलेला. अजून चार फोटो काढायचेच आहेत ह्याला. नाना मोबाईल समोर पकडत रूद्रला रिक्वेस्ट करत बोलला. रूद्र, थोडासा ओवीच्या खांद्यावर हात ठेव. सगळे पिक्चर बघितल्यासारखे त्या दोघांकडे पाहत होते. ओवी आधीच ओशाळलेली. रूद्रची सुद्धा तशीच अवस्था होती. तो नानावर किंचित रागावला हे त्याच्या आवाजातून जाणवलं. थोडासा हात तसा ठेवतात नाना. नंदाई हसतच बोलली. थोडासा कशाला, अख्खा ठेव की. वैतागलेल्या रूद्रने नंदाईकडे डोळे वटारून पाहिलं आणि मनातच बोलला. तुझ्याशी तर घरी गेल्यावर बोलतो. त्याच्या नजरेतील धमकी नाना आणि नंदाईला कळली तसे दोघेही सावसूदपणे एकदमच बोलले. आरं थोडासा म्हणजे थोडासा. आश्चर्य म्हणजे मामांनी हसतच मामीच्या खांद्यावर हात ठेवत प्रात्यक्षिक करून दाखवलं. इकडं बघ असं.
तशा मामी डोक्यावरच्या पदराचं टोक दातात धरून लाजल्या. सगळ्यांचा उत्साह पाहून ओवी लाजून खाली बघत होती आणि रूद्र वैतागलेला. सगळे कैसे कैचीत पकडतात मला. परिस्थितीवर रागावत रूद्रने हलकाच पाठून हात तिच्या साडीवर ठेवला. साडी थोडीशी हललेली ओवीला जाणवली. ए ओवी, लाजलेला फोटो झालाय काढून, आता वर बघ एकदा. नाना हसत बोलला आणि ओवीलाही नानाच्या आगाऊपणाचा राग आला. सगळं माहीत असताना कसली ही मस्करी, याला तर ओरडायलाच पाहिजे. त्याच्यावर खाली बघतच रागावून झाल्यावर तिने समोर पाहिलं आणि नानाने मनासारखा फोटो काढला. लगेच नानाची दुसरी फर्माईश आली, आता डोक्याला डोकं लावा. नाना असं बोलल्यावर तर रूद्रचा चेहरा पाहण्यासारखा झालेला आणि ओवी अजून लाजली. नानाने खुणवल्यावर मामाच पुढे आले आणि दोघांचं डोकं जवळ आणलं. रूद्र ओवी खूप अवघडलेले पण त्याच्या अवघडलेपणाचं कोणाला काही सोयरीसुतक नव्हतं. आता काढ पटकन. मामा बोलल्यावर नानाने पटकन फोटो काढला. मग सोबत उभा राहून सुद्धा काढून घेतला. हे लग्न जुळवण्यासाठी नानाने प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आणि आज लग्न झालेलं, त्यामुळे तो खूप खुश होता. हा क्षण पुन्हा येणार नाही. त्या दोघांचं आता मन नाही पण याच आठवणी त्यांना आयुष्यभर कस्तुरीसारख्या पुरतील हे नानाला माहीत होतं. त्यामुळे या आठवणी पुरवण्यासाठी नाना धडपडत होता. नाना पुन्हा जवळ येताना दिसल्यावर रूद्र त्याला रागे भरत बोलला, नाना खूप झालं. नाना रूद्रच्या हाताला धरून पुढे उभं करत लाडीगोडी लावत बोलला, आता एकच, प्लीज प्लीज, फक्त माझ्यासाठी एकच फोटो प्लीज काढ की आता. रूद्र वैतागून हाताची घडी घालत बोलला. नाना एकदम दमात बोलला, असं नाही रूद्र, तू अजून एक पाऊल पुढे आणि ओवी तूही पाठीमागे पण बाजूला उभी राहा. तुम्ही दोघे एकमेकांकडे पहा आणि थोडेसे हसा. रूद्र त्याचवेळी तू तिची करंगळी हातात पकड आणि करंगळी पकडल्यावर दोघांच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे एवढंच, मग मी लगेच फोटो काढतो. त्याच्या वाढत्या अपेक्षांनी रूद्र ओवी ओशाळले होते. ते दोघेही भूत बघितल्यासारखे त्याच्याकडे पाहत होते. सगळं माहिती असून हा कसा असा बोलू शकतो याचं त्या दोघांनाही आश्चर्य वाटत होतं. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून नाना पुन्हा रिक्वेस्ट करत बोलला, प्लीज ना यार, शेवटचा फोटो माझ्यासाठी प्लीज. नानाने रिक्वेस्ट केल्यावर रूद्र नजरेनेच धमकी देत बोलला, हा फक्त शेवटचा फोटो असेल. तो तयार झाला याचाच आनंद मानून नानाने अंगठा दाखवत त्याला प्रॉमिस केलं, डन, शेवटचा फोटो. फक्त नानासाठी. स्वतःशीच बोलत रूद्रने एक पाऊल पुढे येत मागे पाहिलं आणि त्याची सहज नजर गेली ओवीवर विसावली.
ओवीने त्या क्षणी त्याच्याकडे पाहिलं. मुंडावळ्या बांधलेल्या त्या लालपरीकडे पाहताना तो आपसुकच किंचित हसला आणि त्याला रिप्लाय म्हणून ओवीसुद्धा त्याच्याकडे पाहून किंचित हसली. त्याचे खरे खरे एक्सप्रेशन पाहून नाना फोटो काढताना स्वतःशीच बोलला, माझं ऐकून करतायत का मनापासून हसतायत? करंगळी राहिली, नानाने लगेच आठवण करून दिली. नानाचे शब्द कानावर पडल्यावर तिच्याकडे पाहतच त्याने तिची नाजूक करंगळी पकडली. चेहऱ्यावर हसू घेऊन या पोझिशनमध्ये किती गोड दिसत होते ते दोघे. नंदाई आणि सुरेखाताईंनी दोघांचीही नजर काढली. काय झ्याप जोडीये, मामासुद्धा कौतुकाने बोलले. क्या बात है, कसला फोटो आलाय, नाना स्वतःवरच खुश होऊन बोलला. रूद्र ओवी जोडीने ब्राह्मणाच्या आणि वडीलधाऱ्यांच्या पाया पडले. त्याच्या मागोमाग शौर्य आणि आरुषसुद्धा लुडबुड करत पाया पडत होते. या प्रवासासाठी त्यांना शुभेच्छांची गरज होती, तीच ते आशीर्वादरूपी मागत होते. ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा दिल्यावर ते निघून गेले. लांबचे नातेवाईकसुद्धा हलले. चला आता निघायला हवं, घरी जाईपर्यंत संध्याकाळ होईल, मामा निघण्याची घाई करत बोलले. सकाळपासून आनंदी उत्साही असणारं शिंदे कुटुंब आता निरोप घ्यायच्या कल्पनेने अस्वस्थ झालं. एका महिन्यात लग्नाची तयारी झाली काय आणि आता ओवीला निरोप द्यायचा काय? सगळं कसं घाईत झालं. आता ती पुन्हा कायमची परकी झाली. त्याच्या ओवीला तिच्या नशिबावर सोडून सारंग आणि सुरेखाताई पुन्हा देवावर विश्वास ठेवून मोकळे झाले. करवल्या पहिल्या जाऊन गाडीत बसल्या. शौर्य झोपी गेलेला, त्यामुळे त्यालाही गाडीतच झोपवलं. मंदिरात फक्त वडीलधारी माणसं शिल्लक होती. पहिल्यांदा गौरी हसत हसत रूद्रसोबत आलेली. त्यामुळे रूद्रसाठी सुद्धा हे सगळं नवीनच होतं. वातावरण एकदम गंभीर होतं. ओवीला भरून आलं. तिच्या आयुष्याला आलेलं एवढं मोठं वळण स्वीकारताना तिला जड जात होतं. तिला पाहून तिच्या घरचे, तिची आई, तिचा भाऊ परके झाले. ती पुन्हा त्यांना सोडून जात होती. तिच्या डोळ्यातून पाणी टपकत होतं आणि तिला रडताना पाहून शेजारी उभा असलेला आरुषसुद्धा मुसमुसायला लागलेला. सुरेखाताई नंदाईला हात जोडून गहिवरून बोलत होत्या. अक्का, माझी ओवी लहानाची मोठी पुण्यात झालीये. तिला गावचं काही येत नाही. असं असताना देखील आपल्या लाडक्या लेकीला खेडेगाव दिल्याचं शल्य त्यांच्या मनाला टोचलं आणि बोलताना त्यांना भडभडून आलं. त्या हात जोडत तशाच मुसमुसत बोलल्या, तिला सांभाळून घ्या, भोळी आहे माझी ओवी. बोलता बोलताच त्या रडायला लागल्या. त्याचा हात खाली घेत नंदाई त्यांना समजावत होती. अहो वहिनी, असं काय करताय तुम्ही? मी हाय की, मी घेईन की तिला सांभाळून आणि तुमचं घर ना.
घर हाय, कधी बी या. सुरेखाताई जड पावलांनी ओवीजवळ आल्या. रेश्मा तिची भेट घेतच होती आणि ओवी डोळ्यातून आसू गाळत मुसमुसत होती. त्या सगळ्यांचा निरोप घ्यायला ओवीला जड जात होतं. सुरेखाताई जवळ आल्यावर ओवीचा बांध फुटला आणि त्यांना मिठी मारून ती रडायला लागली. सुरेखाताईही तिच्या पाठीवरून हात फिरवत रडत होती. या मायालेकीचं ओढ बघून नंदाईला मीनाची आठवण झाली. आपणही तिला असंच निरोप दिलेला हे आठवून नंदाईच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. ओवीला आणि सुरेखाताईंना असं हुंदके देऊन रडताना पाहून रुद्रलाही वाईट वाटलं. सारंग मंदिराच्या एका कोपऱ्यात जाऊन रडत होता. लग्न त्याच्या परीने थाटात पार पडलं असलं तरीसुद्धा आता निरोप घ्यायची वेळ त्याच्यातील भाव हळवा झाला. भूतकाळाचं मनातील शल्य पुन्हा त्याला त्रास देऊ लागलं. त्याच्यामुळेच आज ओवीला दुसरेपणावर जावं लागतंय हे सत्य त्याच्यासाठी खूप विषारी होतं. या विषारी टोचणी त्याला सहन होत नव्हती. सोन्यासारख्या बहिणीच्या आयुष्याचं मातेरं केल्याचं शल्य काय असतं हे तो सहन करत होता. आपला चेहरा हाताच्या कोपऱ्यात लपवून ती टोचणी सहन न झाल्याने तो हुंदके देऊन रडू लागला आणि नाना लगेच त्याला सावरायला धावला. नानाला मिठी मारून सारंग रडू लागला. सगळं संवेदनशील वातावरण रुद्रला सुद्धा सहन होईना. त्याने आरुषला पोटाशी धरलं आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला समजावू लागला. रडू नको बाळा, आई आपल्यासोबतच येणार आहे. मग आई का रडते? भावडा आरुष मुसमुसत बोलला. रुद्रने ओवीकडे पाहिलं. ती हुंदके देऊन रडत होती. तिला रडताना पाहून त्याला खूप वाईट वाटलं. कोणाचेच कोणते शब्द यावेळी तिच्या मनावर फुंकर घालणार नाहीत याची थोडीफार त्याला कल्पना होती. तिच्या मनाची अवस्था फक्त तिलाच ठाऊक. शेकडो मनातल्या गोष्टी मनातच राहिल्या. कितीतरी गोष्टी घरच्यांना त्रास होऊ नये म्हणून तिने कधी व्यक्त केल्या नव्हत्या. त्या सगळ्यांचं दडपण आता बाहेर येत होतं. नानाला मिठी मारून सारंग रडत होता. लहान मुलासारखा रडत तो बडबडला, आज मी रडू का आनंद मानू नाना? माझ्या ओवीचं पुन्हा घर बसलं याचा आनंद होतोय, पण पुन्हा घर बसण्याला कारणीभूत मीच. ही टोचणी टोचते रे. नानाचे सगळे डोळे पाण्याने भरलेले, कारण तो स्वतः सगळ्यांचा साक्षीदार होता. त्याचे डोळे पुसताना नाना सुद्धा जड स्वरात बोलला, तुला सांगितलं ना, आता सगळं विसरायचं. जे घडलं ते आपल्या हातात नव्हतं, पण आता घडणार आहे ते सगळं चांगलं असेल. आता फक्त हसायचं. सारंगने आपले डोळे पुसत ओवीकडे पाहिलं आणि तिला पाहून वेदनेची कळ पुन्हा काळजात गेली. पहिल्या पाठवणीपेक्षा ओवी यावेळी हुंदके देऊन रडत होती. तिच्या रडण्याला खूप सारी कारणं होती. त्यातली अर्धी कारणं त्याला ठाऊक होती आणि अर्धी तिने त्याच्यापर्यंत पोहोचू दिली नव्हती याची त्याला कल्पना होती.
सारंग आपले डोळे पुसत जड पावलाने रूद्रसमोर आला. आपला फेटा डोक्यावरून काढून त्याने पदर पसरल्यासारखा रूद्रसमोर पसरला आणि मान खाली करून कमरेत झुकून दाटल्या कंठाने बोलला, माझी ओवी खूप भोळी आहे. तिच्याकडे काही चुकलं तर तिच्या सगळ्या चुका माझ्या पदरात घाला. पण. सारंगच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. बोलताना आवाज थरथरला. तो खूप त्रासात दाटलेल्या कंठाने बोलला. तिच्या सगळ्या चुका माझ्या पदरात घाला, पण तिच्यावर कधी हात उचलू नका. सारंगचं बोलणं ऐकून ओवी पुन्हा रडू लागली. तिचा भूतकाळ सगळ्यांसाठी किती वेदनादायी आहे ह्या विचाराने तिला खूप त्रास झाला. ती पुन्हा रडू लागली. सारंग पुन्हा फेटा पसरून तसाच ताटल्या कंठाने नजर खाली ठेवून अपराध्यासारखा बोलत होता. मी भाऊबीजेला आल्यावर हवं तर माझी पाठ लाल करा, पण प्लीज माझ्या ओवीवर कधीच हात उचलू नका. तिला शिवीगाळ करू नका. रूद्रला त्याच्या बोलण्याचा काही संदर्भ लागला नाही. त्याने पटकन सारंगचे हात खाली घेतले आणि लगेच बोलला, मी रागीट आहे पण वेडा नाही. तू निश्चिंत राहा. मला माझी जबाबदारी कळते आणि मी ती निभावेन. आणि पुन्हा रडणाऱ्या ओवीला उद्देशून शांतपणे बोलला, तुम्ही सगळे सावरा स्वतःला.